सर्वांना नमस्कार. RJ मनोरंजन Ram Jawale या माहिती व मनोरंजनाच्या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही म्हणाल, आज असा वेशभूषा, असं ड्रेसिंग एक वेगळा विषय आहे. वेगळ्या विषयाला आपण हात घालणार आहोत. खूप दिवसापासून मनात असलेला, ते म्हणजे आपले गुरु सर्वात जे मोठे आपण मानतो ते म्हणजे ग्रंथ किंवा पुस्तकं, बुक रिडिंग, पुस्तकं वाचत राहणं ही कोट्यावधी संपत्ती असलेले जे करोडपती आहेत, अब्जाधीश आहेत, त्यांची ही खास सवय आहे. आणि ही सवय, कारण काय होतं की बरेच पुस्तकं हे इंग्लिशमधून आहेत, त्याचं थोडक्यात समरी एक 15 दिवस ज्या पुस्तकाला वाचायला लागत असतील, 10 दिवस ज्या पुस्तकाला वाचायला लागत असतील, तर ते आपण फक्त 10 मिनिटात किंवा 15 मिनिटामध्ये संक्षिप्तमध्ये सांगणार आहोत. याच्यातून जे Knowledge आपणाला मिळणार आहे, जे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन होणार आहे, हे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आपल्याला आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे बनवण्याकरता मदत होणार आहे. आता जगातली गाजलेली पुस्तकं त्यांचं थोडक्यामध्ये एक आपण समरी ज्याला म्हणतो अशा प्रकारे हे घेणं आवश्यक आहे. आणि हा नवीन प्रयोग तुम्ही आजची ही जी समरी आहे एका पुस्तकाची, ते तुम्ही आजच्या दिवस आवर्जून पहा. तुम्हाला वाटेल की हे अशा Book summary आपण वाचल्या पाहिजेत, इतरांना ऐकवल्या पाहिजेत, मुलांना, विद्यार्थ्यांना, घरातल्या सर्वांना ऐकवल्या पाहिजेत. आता तुम्हाला मी काही उदाहरणं सांगतोय की आता हे असे जे बुक्स असतात, थिंक अँड ग्रो रिच हे जगातलं गाजलेलं सगळ्यात मोठं पुस्तक आहे. हे वाचायला कमीत कमी 10 दिवस लागतील जर दररोज 1 तास वाचलं तर. याची समरी आपण फक्त 10 मिनिटांमध्ये सांगणार. तसंच हे नेपोलियन हिल यांचंच दुसरं पुस्तक हे लॉ ऑफ सक्सेस आहे. हे 1000 पेजेसचं पुस्तक आहे. जवळजवळ दररोज 1 तास वाचलं तर 1 महिना लागतो जवळजवळ. मग याला आपण फक्त 25 ते 30 मिनिटांमध्ये सांगणार आहोत. तसंच खूप अर्थपूर्ण असलेलं हे पुस्तक the man search for meaning खूप खूप महत्वाचं आहे. एवढं जर कळलं तर आपल्याला आयुष्याचा अर्थ काय असतो हे कळायला काय अजिबात अवघड जाणार नाही. यशस्वी होण्याकरता, अर्थपूर्ण जगण्याकरता हे पुस्तक अत्यंत महत्वाचं आहे. तसंच हेमिंगवे यांचं पुस्तक आहे the old man and the sea. कठीण परिस्थितीमध्ये, कितीही अवघड परिस्थितीमध्ये कसा माणूस निघून जातो आणि कसा जिंकू शकतो, कसं ते अडथळे पार करू शकतो, याचं हे ज्वलंत उदाहरण आहे आणि खरी घडलेली घटना आहे. तसंच सद्गुरूंचं इन्नर इंजिनिअरिंग हे पुस्तक मी 3 वेळा वाचलेलं आहे.
बरेच पुस्तकं याच्यातली 2 वेळेला 3 वेळेला अशा प्रकारची वाचलेली. याच्यामध्ये आपण काय म्हणतो की बाहेरचं इंजिनिअरिंग करणं सोपं असतं, आपल्या आतमध्ये डोकावून त्याचं इनर इंजिनिअरिंग करणं हे सद्गुरूंनी खूप छान याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यांचं दुसरं पुस्तक कर्मा पण छान आहे. Autobiography of the Yogi हे पुस्तक, याचं पण आपण याच्यामध्ये संक्षिप्तमध्ये सांगणार आहोत. तसंच मिनी हॅबिट्स, आणखी the power of subconscious mind. आपल्या मनामध्ये जो मेंदू असतो, कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड, तर ह्या सबकॉन्शियस माइंडची जी पॉवर आहे कशा प्रकारे वापरली पाहिजे, कशा प्रकारे तुम्ही यशस्वी होऊ शकता आणि 80% मेंदू कुठलं काम करत असतो, कोणता मेंदू, याची पूर्ण माहिती याच्यामध्ये. हे जर समजलं, वाचलं एकदा दोनदा, तर त्याच्यातून पूर्ण तुम्हाला ते सबकॉन्शियस माइंडचा वापर कसा करायचा हे कळू शकतो. तसंच भारतीय वंशाचे असलेले रॉबिन शर्मा म्हणून हे जे लेखक आहेत, 2 पेजेसमध्ये एक एक टॉपिक दिलेला, म्हणजे तुम्ही कधीही काढू शकता आणि एक टॉपिक एका 10 मिनिटामध्ये वाचू शकता, अशा प्रकारचं हे पुस्तक. आणि हे त्यांचं अशाच प्रकारचं the greatness guide यांचंच एक पुस्तक आहे की जे the monk who sold his Ferrari त्यांचं पहिलं पुस्तक आहे, जे जगात एवढं गाजलं आणि जगात गाजल्यामुळे त्यांचं जे नाव झालं आणि त्यांनी नंतर जे लिहिली पुस्तकं ते पण आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तसंच माझी काही पुस्तकं पण आपण याच्यात घेणार आहोत. त्याच्यामध्ये हे आहे विश्वाचा नाथ झाला अनाथ, याला महाराष्ट्र स्तरावरचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेली ही कादंबरी आहे. हिलाही वाचायला जेवढा वेळ लागेल त्याच्या जवळजवळ 10% वेळेमध्ये आपण याचं पण संक्षिप्तमध्ये सांगणार आहोत. तसंच हे तरुणाईसारखं पुस्तक असेल, मीच लिहिलेलं आहे, किंवा एक गहन विचाराचं असलेलं मानवी राष्ट्रधर्म, अशा प्रकारची ही पुस्तकं यांचा पण आपण संक्षिप्तमध्ये घेणार आहोत. आणि काही पुस्तकं जर मराठी भाषेतून असतील, हे जसं वपू काळेंचं आहे की आपण सारे अर्जुन, पण काय होतं की पुस्तकं बऱ्याच जणांना वाचावी वाटतात, बऱ्याच ठिकाणी ते मिळत नाहीत, एक गोष्ट उपलब्ध नसतात, आणि दुसरी गोष्ट पुस्तकं विकत घेऊन वाचण्याची संस्कृती आता राहिलेली नाही. मला विद्यार्थी दशेपासून असताना ही पुस्तकं विकत घेऊन वाचायची सवय, जरी आर्थिक परिस्थिती शिकत असताना जेमतेम होती, तेव्हापासून मी आत्तापर्यंत सुद्धा मी दर महिन्याला काहीतरी पुस्तकं विकत घेतो. आमच्याजवळ किंवा माझ्या आता स्वतःच्या पर्सनल लायब्ररीमध्ये, या वाचनालय ज्याला आम्ही म्हणतो, त्याच्यामध्ये जवळजवळ 3000 पुस्तकं झालेली आहेत. त्याच्यापैकी निवडक निवडक 100 पुस्तक, 101 पुस्तकांची समरी करण्याचा एक संकल्प आहे. त्याच्यामध्ये आज आपण पहिलं पुस्तक घेणार आहोत, जे गाजलेले भारतीय लेखक आहेत Chetan bhagat, ज्यांच्या थ्री इडियट या सिनेमाला त्यांच्या पुस्तकावरून तो सिनेमा केला आणि तो खूप गाजला. त्यामधलंच एक आज पुस्तक आहे आपण जे घेणार आहोत, 11 rules for life.
म्हणजे काय की तुमच्या आयुष्याला वरच्या लेवलला नेण्याकरता काय लागणार आहे? 11 नियम फक्त लागणार आहे. आज जिथं आहात तुम्ही त्याच्या एक पायरीवर, पुन्हा एक पायरीवर, पुन्हा आणखी वर, असं जाण्याकरता याचा खूप मदत होणार आहे. तुमचं आयुष्य पूर्ण बदलून टाकण्याची क्षमता या पुस्तकामध्ये आहे. आता हे 11 नियम कोणते आहेत हे आज आपण पाहणार आहोत. याच्यातला पहिला नियम आहे की तुमचं बॉडीचं फिटनेस आधी मेंटेन केलं पाहिजे. आम्ही नेहमी काय म्हणतो की आरोग्य हीच खरी संपत्ती. पैसा कमवण्यामध्ये आरोग्य गमावू नका. मग फिटनेस हे कुठलं पाहिजे? शरीराचं, बॉडीचं पाहिजे, माइंडचं फिटनेस पाहिजे, तुमच्या भावनांचा फिटनेस पाहिजे. म्हणजे आपण काय म्हणतो, body, mind, soul and energy. तुमच्यातली एनर्जी पण तशी पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टींचं जर फिटनेस असेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जायला सोपं होऊ शकतं. जर इथंच तुम्ही कमजोर असाल, तुमचे फिटनेस जर नसेल तर तुम्ही पुढे जाणं खूप अवघड राहतं. तुम्ही आजारी पडले तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. तुम्ही मानसिकदृष्ट्याही जर कमजोर असाल तर काहीच करू शकणार नाही. भावनिकदृष्ट्या तुमचं संतुलन राहत नसेल तरी पण काही करू शकणार नाही. म्हणजे तुम्हाला भावनिकदृष्ट्या सुद्धा स्ट्रॉंग बनलं पाहिजे, शरीरानं, मनानं, आणि तुमची एनर्जी, एन्थुजियाझम ज्याला म्हणतो, उत्सुकता, उत्साह तुमचा हा सतत टिकला पाहिजे. ही पहिली गोष्ट आहे, हा पहिला नियम आहे. ते टिकण्याकरता नियमितपणाने व्यायाम केला पाहिजे, चांगल्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे, चांगल्या प्रकारचा विचार डोक्यामध्ये स्वतःहून केला पाहिजे आणि हा विचार करून आपल्या माइंडला तशी दिशा दिली पाहिजे. म्हणजे चांगलं कार्य तुमच्या हातून, कारण चांगले विचार आले तर त्याच्यातून कृती चांगली होईल. म्हणून पहिल्यांदा काय आहे, पहिला नियम आहे फिटनेस. दुसरा नियम काय आहे, इमोशनल बॅलन्स. म्हणजे हे दुसरा टॉपिक आहे त्या पुस्तकात. आता हे इमोशनल बॅलन्स जे भावना असतात, बऱ्याच वेळेला माणसं काय होतात, थोडं काही थोडं चांगलं वाटलं एवढे आनंदून जातात, एवढी जल्लोष एकदम, आणि थोडंसं काही वाईट झालं इतके दुःखी, इतके डिप्रेशन, इतके निराशेत जातात, काही जण तर धाय मोकळून रडायला लागतात. हे टोकन असले पाहिजेत दोन, त्याचं बॅलन्स साधता आलं पाहिजे. अतिशय आनंदी पण नको, अतिशय दुःखी पण नको, हे समतोल जर साधता आला तुम्हाला, याला म्हणतो आपण इमोशनल बॅलन्स. म्हणजे काय म्हणतात, हा जो ब्रेन आहे हा विचार करणारा ब्रेन आहे. दुसरा हार्ट ब्रेन जो असतो हा भावनांचा ब्रेन आहे, किंवा गट ब्रेन ज्याला म्हणतो, तुमच्या फिलिंग ज्या असतात, हा तिसरा ब्रेन आहे. यांचं संतुलन साधता आलं पाहिजे. या संतुलनाला आपण म्हणतो इमोशनल बॅलन्स. हा दुसरा टॉपिक आहे. तिसरा टॉपिक आहे फायनान्शियल स्टॅबिलिटी. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्थिर पाहिजे. कुणालाच पटणार नाही असं नाहीच आहे. अहो जगायला पैसा लागतो, आम्हाला बरेच जण म्हणतात तुम्ही काय बाकीचं सांगताय, पण आधी पैसा लागतो, लागतो बरोबर आहे, पण पैसा हे सर्वस्व नाही हे पण मान्य केलं पाहिजे. लागतो पैसा, हे साधन आहे जगण्याचं. किती लागतो कशा प्रकारे तो कमवला पाहिजे? चांगल्या प्रकारे कमवा, चांगल्या प्रकारे खर्च करा आणि याच्यातून जे फायनान्शियल स्टॅबिलिटी असते, तुमच्या आयुष्याला जे स्थैर्य द्यायचंय, आर्थिकदृष्ट्या स्थैर्य द्यायचंय, हे कशा प्रकारे दिलं पाहिजे? जे तुमची कमाई असेल त्या कमाईच्या कमीत कमी 10% तरी तुम्ही बचत करत राहा. ही थोडी बचत साठली की त्याच्यातून इन्व्हेस्टमेंट करत राहा, म्हणजे गुंतवणूक करा. बचत करणं ही पहिली स्टेप, नंतर गुंतवणूक करणं ही दुसरी स्टेप. त्यानं काय होईल की पैसा तुमचा वाढत राहील आणि जर तुमच्या अकाउंटमध्ये, तुमच्या बॅलन्समध्ये थोडासा अमाऊंट जमा झाला, बऱ्या प्रकारे पैसा जमा झाला, तुम्हाला आत्मविश्वास वाढेल तुमचा आणि हा आत्मविश्वास तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काही करण्यासाठी धैर्य देईल, करेज देईल, तुम्हाला हिंमत येईल. त्याच्यामुळं तुम्ही डगमगणार नाही, कुणावर अवलंबून राहणार नाही. नाही तर थोडी लागली काय अडचण की याला पैसे माग, त्याला पैसे माग, अशी वेळ तुमच्यावर येणार नाही. म्हणून फायनान्शियल स्टॅबिलिटी हा पण महत्वाचा घटक आहे. ती कशा प्रकारे आणली पाहिजे हे जे आता आपण सांगितलं की तुमचं जेही इन्कम असेल, किती कमीत कमी असू द्या, पण ते इन्कम तुम्ही 10% कमीत कमी दर महिन्याला बचत केली पाहिजे आणि बचत वाढल्यानंतर त्यातून पुन्हा इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक केली पाहिजे, जिथं जास्त परतावे मिळतात, जास्त फायदा मिळतो. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय म्हणतो आपण? पैशाला कामाला लावून पैसा मिळवायचा, पैशाकडून पैसा घ्यायचा, म्हणजे पैसा कमवायचा. कसा? पैशाकडून. आपण काम करून पैसा कमवतो ते वेगळा, आणि पैशाकडून पैसा मिळवायचा म्हणजे इन्व्हेस्टमेंटच्या याच्यामध्ये, जसे शेअर मार्केटमध्ये असेल, म्युच्युअल फंड्समध्ये असेल, कुठल्या याच्यामध्ये असेल, तर अशा प्रकारची ही गुंतवणूक तुम्ही केली पाहिजे, म्हणजे फायनान्शियल स्टॅबिलिटी येऊ शकते. आता याच्यानंतरचा चौथा जो टॉपिक आहे कम्युनिकेशन आर्ट, म्हणजे आर्ट ऑफ कम्युनिकेशन. म्हणजे कसं तुमच्या बोलण्याची, इतरांना कसं तुम्ही कशा प्रकारे बोलता, तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, तुम्ही कसं उभं राहता, कशा प्रकारे तुमचं पोश्चर आहे, तुम्ही लोकांशी बोलताना किती मन लावून त्यांचं ऐकता, त्यांना किती महत्व देता, तुमचं मुद्देसूद कशा प्रकारे मांडता, म्हणजे तुमच्या प्रत्येक शब्दाला, प्रत्येक बोलण्याला तिथं महत्व येईल. हे महत्व तुमचं चार चौघामध्ये उठून दिसण्याकरता तुम्ही कमी बोललं पाहिजे आणि जास्त ऐकलं पाहिजे, आणि जे म्हणायचे तुम्हाला मुद्देसूद ते आत्मविश्वासानं म्हटलं पाहिजे आणि विचार करून मुद्देसूद मोजके शब्द म्हणजे सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे येऊ शकतं. हे जे कम्युनिकेशन आर्ट आहे याला काय म्हणतो आपण? संभाषण कला म्हणतो. हे चार चौघामध्ये कुठेही असताना, दोघं जण जरी असाल, चौघा असाल, तुमची घरची फॅमिली असेल, सगळ्यांच्या समोर जेव्हा तुम्ही बोलाल त्यावेळेला या कलेचा वापर केला पाहिजे. ही कशा प्रकारे करायचा, चांगल्या प्रकारे करायचा, हे आपण डेव्हलप केलं पाहिजे. याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे कंटिन्युअस Learning. हा पाचवा टॉपिक, सतत तुम्ही शिकत राहिलं पाहिजे. हे तर आपण नेहमी म्हणतो, तुम्ही आयुष्यभर विद्यार्थी आहात हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हे सतत शिकणं अतिशय महत्वाचं आहे. शिकण्याकरता सगळ्यात चांगलं, आता सध्या तर प्रत्येकाकडे मोबाईल असतो, तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता, यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता आणि जेव्हा जेव्हा उपलब्ध होतील तेव्हा पुस्तकं वाचू शकता, पुस्तकांच्या समरीज ऐकू शकता, त्याच्यातून तुम्ही शिकू शकता आणि ते प्रत्यक्षात वापरू शकता.
या प्रकारानं कंटिन्युअस Learning केली पाहिजे. Learning चांगली केली तर अर्निंग चांगली वाढते. तुम्हाला अर्निंग वाढवायची असेल तर Learning दुप्पट केली पाहिजे असं म्हणतात. आणि हे अब्जाधीश लोक जे आहेत सध्या जगातले सर्वात श्रीमंत, ते हा नियम पाळतात. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे अडॅप्टॅबिलिटी. म्हणजे काय की तुमच्याकडे अडॅप्ट होण्याची म्हणजे तडजोड करण्याची तुमच्याकडे गुण पाहिजे, थोडी सहनशीलता पाहिजे, लवचिकता पाहिजे तुमच्यामध्ये, फ्लेक्झिबिलिटी ज्याला म्हणतो आपण तसं पाहिजे. हे कुठं करायचे ॲडजस्ट, कारण तुटू नाही द्यायचं, मोडू नाही द्यायचं. अशा प्रकाराने तुम्हाला त्या त्या प्रसंगाला, त्या त्या नात्यामध्ये, त्या त्या ठिकाणी, कुठं ऑफिस असेल, घर असेल, बाहेर समाजात वागणं असेल, तिथं तुम्हाला ही अडॅप्टेबिलिटी जमली पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही तिचा वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं जे आहे नेटवर्क बिल्डिंग. म्हणजे काय की तुमचे रिलेशन्स, तुमचे जे संबंध आहेत, संपर्क आहेत, हे संख्या वाढवा तुम्ही सारखी. हे संपर्क जे आहेत म्हणजे काय होतं की नेटवर्क, जे तुमचे नाते गोते, मित्र असतील, मित्रमंडळ असतील, नात्यातले मंडळी असतील, हे सगळ्यांचं तुमचा संबंध म्हणजे network is equal to net worth असं म्हणतात. नेटवर्थ म्हणजे काय म्हणतो आपण, निव्वळ नफा तुमच्याकडे काय झालेला आहे, किती पैसा तुमच्याकडे निव्वळ शिल्लक राहिला, खर्च वजा जाता, त्याला आपण नेटवर्थ म्हणतो. मग अशाच प्रकारे हे माणसं असणं तुमच्या ह्याच्यामध्ये आयुष्यामध्ये, असे संबंध असणं म्हणजे हे नेटवर्क आहे. हे network equal to net worth असं लक्षात घेऊन हे पण चांगल्या प्रकारे सांभाळलं पाहिजे. याच्या पुढचं आहे आठवा टॉपिक आहे टाइम मॅनेजमेंट. आता वेळ कसा वापरला पाहिजे, कशा प्रकारे, प्रत्येकाला तर 24 तासच मिळालेले असतात, तर त्याच्यामध्ये वेळ वापरण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये एक आपण पोमोडोरो टेक्निक दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही एक अर्ध्या तासाचं काहीतरी काम करा, एक 5 मिनिट गॅप घ्या, किंवा 40 मिनिटाचं करा, पुन्हा काहीतरी 5 मिनिट गॅप घ्या, किंवा पाऊण तास. आपले शाळेमध्ये कॉलेजमध्ये बघा तास असतात 45 मिनिटाचा किंवा जास्तीत 60 मिनिटाचा, पण एवढं केल्यानंतर तुम्ही थोडा गॅप घ्या, एक 5-7 मिनिट 10 मिनिटाचा, आणि नंतर पुन्हा परत कामाला बसा. हे जे आहे टाइम मॅनेजमेंट म्हणजे तुम्हाला काय होईल की त्या वेळेमध्ये काय करायचं होतं हे फिक्स केलं आणि ते तुम्ही पूर्ण केलं, असा त्याचा अर्थ होईल. त्याच्या पुढचा आहे कॅल्क्युलेटेड रिस्क घ्या. बऱ्याच वेळा माणसं घाबरतात, कम्फर्ट झोनच्या बाहेर यायला घाबरतात. अरे आपलं हे चाललंय बरं बाबा, पगार मिळतोय, आपलं महिना जातोय, आपलं सकाळी उठलं, ड्युटीला गेलं, आलं, खाल्लं, झोपलं, अशा प्रकारचं जे Life असतं यानं कधी प्रगती होणार नाही. तुम्ही जगू शकता, पण कसं माणूस म्हणून जगू शकता की प्राण्यासारखंच जगू शकता, हा पण विचार केला पाहिजे. जर माणूस म्हणून जगायचं असेल तर तुम्हाला काही रिस्क घेतल्या पाहिजेत आणि त्या रिस्क तुम्ही कशा प्रकारे घेतल्या पाहिजेत की तुमच्यातल्या ज्या स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत त्याचा विचार करा, जे कमजोरी आहेत तुमच्या विकनेसेस आहेत त्याचा पॉईंट करा, आणि हे सगळे लक्षात घेऊन तुम्ही कुठं काय करायचं आहे, कशा प्रकारे तुमची रिस्क घ्यायची आहे. रिस्क घेतल्याशिवाय हिंमत किंवा यश मिळणार नाही, तुमची हिंमत वाढणार नाही, आणि रिस्क घेतली तरच तुम्ही पुढच्या ह्याने जाऊ शकता. म्हणजे कम्फर्ट झोनच्या बाहेर तुम्ही गेल्याशिवाय तुम्हाला यश मोठं मिळणार नाही. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ओव्हरकमिंग सेल्फ डाऊट्स.
बऱ्याच वेळेला माणसाच्या मनामध्ये, स्वतःच्याच मनामध्ये शंका असतात, मला हे जमेल का नाही, मला जमतं का नाही, की हे नवीन करावं का नाही. मला आता आजचा व्हिडिओ करताना पण थोडं वाटत होतं. अशा प्रकारचा आपण पहिलाच व्हिडिओ हा करत आहोत, कशा प्रकारे जमेल, कशा प्रकारे याचं यशस्वी होईल, हे शंका असते. पण तुम्ही करा, करून पहा. म्हणून आजचा हा व्हिडिओ करत आहे. हा आवडला पाहिजे ह्याच्यासाठी मी काय प्रयत्न करणार की याचं महत्त्व, याच्यातून जे माहिती द्यायची आणि त्यातून थोडंसं जे मनोरंजन पण होणार आहे, हे माहितीतूनचं हे एक अर्थपूर्ण मनोरंजन आहे. याच्यानंतरचा पुढचा जो टॉपिक आहे आणि शेवटचा टॉपिक, 11वा टॉपिक आहे की ग्रॅटिट्यूड. हा सर्वात मोठा गुण आहे की तुम्ही आभार मानलं पाहिजे सर्वांचंच. सतत दररोज तुम्ही आभार माना. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी तुम्हाला मदत केली, मी तर म्हणतो मदतच केली नाही, काही जणांनी अडथळा पण केला असेल, त्याचे पण आभार माना, कारण त्याच्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग होणार. कुणीतरी विरोध केला तर स्ट्रॉंग होतं माणूस. फेल्युअर्स असतील त्याचे पण आभार माना, ते तुम्हाला अनुभव देईल आणि पुढचं आयुष्य जगायला चांगल्या प्रकारे त्याचा अनुभवाचा फायदा होईल. म्हणून दररोज आभार मानायला पण शिकलं पाहिजे. दररोजचा दिवसभराचा हिशोब करून आभार मानणं हे शेवटचं काम असू द्या. झोपण्याच्या पूर्वी हे ग्रॅटिट्यूड म्हणजे आभार मानायचं लक्षात ठेवून त्यानंतर झोपा, तुम्हाला शांत झोप येईल. आणि अशा प्रकारे हे 11 नियम जर आपण चांगल्या प्रकारे आयुष्यात पाळले तर जिंदगी आज ज्या लेवलला आहे, ज्या स्तरावर तुमचं आज आयुष्य आहे, त्या स्तराच्या नक्कीच वर एक टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा जायला मदत होईल. वाटलं तर हे जे पॉइंट्स असतात हे पेन कागद घेऊन त्याच्यावर लिहून घेतले पाहिजेत आणि ते लिहून त्याचं पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये थोडं चिंतन केलं पाहिजे, त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, म्हणजे आपलं आयुष्य यशस्वी व्हायला मदत होईल आणि चांगल्या प्रकारे आपण निरोगी राहून दीर्घायू होऊन यशस्वी होण्याकरता याचा मदत होईल. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि RJ मनोरंजन Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आयुष्य, आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.